पावसाळा सुरू होऊन महिना उलटला तरी औरंगाबाद जिल्ह्यातील पाणी टंचाई मात्र कमी झाली नाही. गेल्या काही दिवसांपासून पावसानं उघडीप दिल्यानं टँकरच्या संख्येत वाढ झाली आहे. पावसाळा सुरू होऊन जवळपास महिना झाला असला तरी मराठवाड्यातील पाणी टंचाई अद्याप कायम आहे. औरंगाबाद जिल्ह्यात बऱ्यापैकी पाऊस झाल्यानं टँकरच्या संख्येत झपाट्यानं घट झाली खरी, मात्र मागील काही दिवसांपासून पुन्हा टँकरची संख्या वाढत आहे. सध्या जिल्ह्यात 2 तालुक्यांमध्ये 28 टँकर सुरू आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात टँकरचा आकडा 560 पर्यंत गेला होता. जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू झालेल्या पावसामुळे प्रशासनाला दिलासा मिळाला आहे. मान्सूनपूर्व आणि मान्सूनच्या पावसामुळे जिल्ह्यातील टँकरची संख्या झपाट्यानं कमी झाली. जिल्ह्यात 8 जून रोजी 551 टँकर सुरू होते. एका आठवड्यानंतर ही संख्या निम्म्यावर म्हणजे 268 वर आली. त्यानंतर जिल्ह्यातील टँकर संख्येत सातत्याने घट होऊन सध्या केवळ 8 टँकर सुरू होते. दरम्यान मागील 4-5 दिवसांमध्ये टँकरच्या संख्येत पुन्हा वाढ झाली आहे. सध्या वैजापूर तालुक्यातील 20 गावांना 24 टँकरने तर सिल्लोड तालुक्यातील 3 गावांना 4 टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. पावसानं ओढ दिल्यानं टँकरचा आकडा वाढला आहे.
29 seconds.